नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर ना आज मस्तपैकी ना सगळं माझं किचनवरचं ना स्वयंपाकाचं काम आटोपलेलं होतं. तर आज मस्तपैकी गवारची भाजी केलेली होती, चपात्या केलेल्या होत्या आणि रात्रीची ना थोडीशी बटाट्याची चटणी उरलेली होती, तर त्याचा आहे ना मी मस्तपैकी पराठा केला. ॲक्च्युली असं झालं, मी ना पिठाच्या चपात्या जेव्हा करत होते ना तर एकदम शेवटची चपाती उरली आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे देवा, रात्रीची थोडीशी बटाट्याची चटणी उरलेली आहे. मग छान मस्तपैकी ना त्याचा पराठा केला तर खूप छान झाला. पण ना पोळीचं पीठ नसल्यामुळे ना मग मला परत पुन्हा अजून एक पराठा करता आला नाही. तर मग म्हटलं जाऊ दे, चपातीबरोबर आपण खाऊन घेऊ म्हणून असं. तर मग आता किचन मला आवरायला सुरुवात करायची होती. तर त्या अगोदर ज्या काही वस्तू होतात ना तर त्या मोठ्या किचन काउंटर टॉपवरून छोट्या किचनवर मी शिफ्ट केल्या. जसं की भाजी झालं, चपाती झालं, दूध झालं, त्यानंतर लायटर झालं, या छोट्या मोठ्या गोष्टी ना मी लगेचच शिफ्ट करून घेतल्या आणि लागलीच मी ना किचन साफ करायला सुरुवात केलेली होती. तर हे काम करण्या अगोदर ना किट्टूला आणि बेबोला दोघींना पण आहे ना मी दूध दिलेलं होतं, चॉकलेट दूध. तर मग म्हटलं ह्या दोघीजणी एकमेकींच्या नादाने ना पितील. पण झालं असं, स्पर्शू ना थोडीशी गोंधळच करत असते. तर मग तिने ना ते दूध जे आहे ना ते सोफ्यावर थोडंसं सांडवलं, पिलं पण थोडंसं सांडवलं. मग मी काय केलं, ते सोफा शीट जे होतं ना तर ते कवर काढून घेतलं आणि त्यावर म्हटलं आहे ना दुसरं आपण आहे ना ही मॅट टाकू की जेणेकरून त्यांना कसं काही ना काही खायचं असलं किंवा काही पाणी वगैरे जरी प्यायचं असलं तर पटकन सोफ्यावर लहान लेकरं येऊनच बसतात. तर म्हटलं हा सोफा नको खराब व्हायला, म्हणून मग ही मॅट या सोफ्यावर टाकली आणि त्याच्यावर जे अगोदर कवर होतं ना तर ते मी धुवायला टाकून दिलं. म्हणजे कसं ती ॲटलिस्ट तो सोफा खराब नको व्हायला. असं नेहमीच होत असतं लेकरांच्या बाबतीमध्ये, तुम्हालाही अनुभव येतच असेल. पण असो, लहान लेकरं आहे शेवटी, आपल्याला त्याच्यावर काही ना काही उपाय हा करावाच लागतो. तर मग आज स्पेशली ना मी वॉशिंग मशीनची ना क्लिनिंग करणार होते. सेल्फ क्लिनिंग म्हणू शकतो आपण किंवा टब क्लिनिंग म्हणतात त्याला. तर ते मला करायचं होतं खरं आणि ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण बरेच दिवस झाले ना, खूप अगोदर मला ना एक दोन कमेंट आलेल्या होत्या की ताई तुम्ही वॉशिंग मशीनची ना सेल्फ क्लिनिंग कशी करता किंवा जो तो टब आहे ना तर तो क्लीन कसा करता. तर मध्ये ना ती जी वॉशिंग मशीनची क्लिनिंगची सेल्फ क्लिनिंगची जी पावडर आहे ना तर ती अवेलेबल नव्हती शोरूमला. तर मग त्याच्यामुळे ना माझं माझ्याकडून ना दोन महिन्यापासनं ना ती क्लिनिंगच राहून गेलेली होती. तर मग फायनली ना ती पावडर अवेलेबल झाली. तर स्केलगो नाव आहे त्या पावडरचं. तर ती ह्या वॉशिंग मशीनच्या क्लिनिंगसाठी मी यूज करत असते. ही सर्फ जी आहे ना ती अगदी अशी ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये आहे, दिसेलच तुम्हाला आता बघा. ढोकळा वगैरे तयार करण्यासाठी सायट्रिक ॲसिड किंवा लिंबू सत्व यूज करतो ना, तर तशी ग्रॅन्युलर पावडर होती. तर वॉशिंग मशीनमध्ये ना तुम्हाला माहीत असेल तीन कंपार्टमेंट असतात. एका याच्यामध्ये आपण सर्फ टाकत असतो आणि एक जे असतं ते जे असतं ते लिक्विडसाठी असतं. तर माझी वॉशिंग मशीनचं जे असं आहे तर तुम्ही जेवढी तुम्ही पावडर त्याच्यामध्ये टाकाल ना तर तेवढी पावडर ते यूज करत असतं पूर्ण. असं नाही की सेविंग करून थोडी थोडी वापरायची, असं माझ्या वॉशिंग मशीनमध्ये अजिबातही सिस्टीम नाही आहे. त्याच्यामुळे जेवढी पाहिजे तेवढीच त्याच्यामध्ये सर्फ जी आहे ना ती टाकावी लागते. पण हे पॅकेट जे आहे ते पूर्ण आपल्याला सर्फच्या कंपार्टमेंटमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता नुकतेच मी ना धुतलेले कपडे काढलेले होते, त्यामुळे एकदा चेक केलं की आतमध्ये कपडा वगैरे काही राहिलेला आहे की नाही. कपडा वगैरे अजिबात नको असतं आणि लगेचच त्याचं लीड बंद केलेलं आहे. तर ना आपल्याला जेव्हा वॉशिंग मशीनना सेल्फ क्लिनिंगसाठी लावायची असते ना तर इथे टब क्लिनिंगचं ऑप्शन आहे आणि तीन सेकंद आहे ना हे एक्स्ट्राचे जे ऑप्शन आहे ना ते आपल्याला जर प्रेस करून ठेवले की मग आपल्याला ते फंक्शन करायला मिळतं. तर मी स्विच ऑन केलेलं आहे आणि त्यानंतर ना तर या डिस्प्ले बटनमध्ये ना एक ऑन करण्याचं ऑप्शन आहे की ज्याने मशीन ऑन होत असते, तर ते मी प्रेस केलेलं आहे. ऑन केल्यानंतर ना अगोदर माझा जो वॉशिंग मशीन आहे ना तो चाइल्ड लॉक होता. चाइल्ड लॉक म्हणजे असं की लहान मुलं जेव्हा खेळतात ना तेव्हा ते पटकन ना मशीनला हात लावतात, त्याच्यामुळे ते अवॉइड होण्यासाठी किंवा त्यांनी काही बटन वगैरे दाबलं तर फंक्शन दुसरं काही लागून व्हायला नको, तर त्याच्यासाठी चाइल्ड लॉक ऑप्शन आहे. तर मग ते चाइल्ड लॉक मी ओपन केलेलं आहे आणि टब क्लिनिंगचं जे ऑप्शन आहे ते तीन सेकंद दाबून ठेवलं की टब क्लिनिंग ऑप्शन येतं आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग डाव्या हाताला जे मी आता बटन दाबलं ना तर ते प्रेस केलं की आपली वॉशिंग मशीन सेल्फ क्लिनिंगला सुरुवात होते. तर आता सेल्फ क्लिनिंग जी त्याची सुरुवात झालेली आहे, तर हळूहळू जी आपण सर्फ टाकलेली आहे क्लिनिंगसाठीची आणि त्यानंतर पाणी, अशा पूर्णपणे ना वेगवेगळ्या त्याच्या स्टेजेस आहे, तर त्या स्टेजेसमध्ये ना त्याची क्लिनिंग होत असते. बघा तुम्हाला दिसत असेल आता हळूहळू ना सर्फ येते, पहिल्यांदा पाणी येतं, त्याच्यानंतर सर्फ आणि मग त्याच्यानंतर त्याचा फोम तयार होतो, फेस तयार होतो आणि मग पूर्णपणे जो टब आहे ना तो व्यवस्थित आहे ना क्लीन होत असतो. तर त्याने आता आहे ना टायमिंगसुद्धा सेट केलेला आहे. तर एक तास तेवीस मिनिटाची ही पूर्ण सायकल आहे आणि एक तास तेवीस मिनिटामध्ये ना पूर्णपणे टब जो आहे ना किंवा वॉशिंग मशीन म्हणू शकतो आपण, सेल्फ क्लिनिंगची सुरुवात झालेली आहे. तर ना सेल्फ क्लिनिंग किंवा टब क्लिनिंग ह्या पावडरने करण्याचं कारण महत्त्वाचं असं की आपल्याकडे ना हार्ड वॉटर येत असतं किंवा आपण त्याला बोरिंगचं पाणी म्हणतो, तर त्या पाण्याचे स्टेन जे आहे ना ते आतल्या बाजूने ना त्या टबला लागले जातात आणि मग त्याच्यामुळे ना ते स्टेन तयार होतात किंवा टबची जी एफिशियन्सी आहे ना तीसुद्धा कमी कमी होऊन जाते. किंवा कधी कधी ना स्किन रिलेटेड आपण म्हणतो ना डिसीज वगैरे होण्याचे चान्सेस जे आहे ना ते अजिबातही कमी होऊन जातात ह्या पावडरमुळे. आणि त्याच्यामुळे ना कपडे पण स्वच्छ निघतात. त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो ना की प्रकारचे स्किन इन्फेक्शन वगैरे होण्याचे चान्सेससुद्धा कमी होतात. त्याच्यानंतर आहे ना आता माझा जो हा वॉशिंग मशीन आहे ना तर त्याच्यामध्ये ना गरम पाणी येत असतं, त्याच्यामुळे जे हीटर जे असतात ना पाणी तापवण्यासाठी आतमध्ये, तर वॉशिंग मशीनमध्ये ना पाणी तापवण्याची त्याची जी ना कॉईल जी असते ना तर त्याच्यावर हार्ड वॉटरचे स्टेन वगैरे पडतात, तर ते सगळे ना निघून जाऊन आपलं मशीन जे आहे ना ते कमी मेंटेनन्स पण काढतं आणि जास्तीत जास्त आहे ना इफेक्टिव्ह वर्क करायला आहे ना खूप सारी मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॉवर सेविंग पण व्हायला खूप सारी मदत होते. आणि आपले जे कपडे वगैरे जे आहेत ना तर ते व्यवस्थित क्लीन किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे ना मायक्रो ऑर्गॅनिझम वगैरे किंवा डर्ट साचून जाते बघा, किंवा निरमा वगैरे सर्फ असं जमून जातं, त्याच्यामुळे ना त्याचे असे रेसिड्यूज सगळे आतमध्ये रबरच्या आतमध्ये जमा होत असतात ना तर ते बऱ्यापैकी सगळे निघून जायला खूप सारी मदत होत असते. तर मध्ये ना बराचसा वेळ होता, तर मग म्हटलं चला मी एक व्हाईट ड्रेस आणलेला होता बघा शिवून. तर मी कधी पण आहे ना कॉटनचा ड्रेस जर शिवून आणला ना तर मग तो काय करते, मिठाचं पाणी एका टबमध्ये केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना दोन तीन तास आहे ना कुठलाही कॉटनचा किंवा सुती कपडा असतो ना तर तो भिजत ठेवला ना तर तो भरतो आणि म्हणजे ना असं पातळ दिसत असेल ना तर चांगला भरून निघतो आणि जाड व्हायला पण मदत होते आणि टिकायला पण चांगला टिकतो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे.
जाड.
त्याच्यामुळे कधी पण कॉटनचा किंवा सुती कपडा आणला ना तर तो पहिल्यांदा जाड मिठाच्या पाण्यामध्ये ना भिजत घालायचा आणि मग आता त्याच्यानंतर आहे ना काय करेल मी त्याला मस्तपैकी सर्फमध्ये भिजवून आणि हँडवॉशने ना वॉशिंग करून टाकेल. म्हणजे मग त्याच्यामध्ये काही धूळ वगैरे असेल, कारण तो ना कसा असतो टेलरकडे डायरेक्टली असा आहे ना हँग करून ठेवलेला होता, तर बरीचशी धूळ त्याच्यावर जमा झालेली होती. तर मग वॉशिंग करून टाकला तर मग मला नेक्स्ट टाईम लवकर तो वापरता पण येईल. तर मग चला मध्ये थोडासा वेळ होता आणि स्पर्शूचं म्हणणं असं होतं की तिला भेळ खायची आहे. तर मग यांनी ना त्या दिवशी ऑफिसवरून येता आहे ना भेळचं पॅकेट आणलेलं होतं आणि माझ्याकडे ना व्हाईट मुरमुरे जे असतात ना तर ते होते. मग दोघं आहे ना छान मस्तपैकी मिक्स केलं. तर मी ना नेहमीच अशा पद्धतीने ना भेळ करत असते. थोडेसे मुरमुरे टाकायचे आणि बाहेरून नुसते आपण जे फरसाण असतं ना ते आणलं आणि मिक्स केलं की घरच्या घरी भेळ तयार होते. आणि मग संध्याकाळी ना पाच वाजता सहा वाजता स्नॅक्स म्हणून त्याचा बराचसा उपयोग होत असतो. तर मग लेकरं पण आहे ना खूप आनंदाने खातात. तर मग म्हटलं चला, कारण मला नंतर आहे ना वॉशिंग मशीन झाल्यानंतर पण थोडीशी त्याची क्लिनिंग करावी लागते. तर मग त्यासाठी ना तिला नादवण्यासाठी पहिल्यांदा भेळ तयार केली. तर असे छोटे मोठे कामं होईपर्यंत आहे ना बरोबर वॉशिंग मशीन झालं तर त्याच्यामध्ये ना मग मी कपडे वगैरे काढलेले होते ना वॉशिंग मशीनमधून, तर ते पण सुकत घातले. त्यानंतर अगोदरचे जे कपडे होते त्यांच्या घड्या वगैरे मारून ते कपाटामध्ये ना व्यवस्थित ठेवून दिलं. त्यानंतर आपला जो डायनिंग टेबल आहे तो व्यवस्थित क्लीन वगैरे करून घेतला आणि स्पर्शूला आहे ना थोडंसं नादवलं भेळीला, म्हटलं कारण आहे ना आता वॉशिंग मशीन होणारच होतं. तर बघा नाही हा म्हणता म्हणता आहे ना आपलं वॉशिंग मशीन झालेलं आहे. आणि आता तुम्हाला आतमधून दाखवते बघा किती छान क्लीन झालेलं आहे. पण जेव्हा वॉशिंग मशीन मी ओपन केलं ना तर तेव्हा पटकन त्याच्यामधून अशी गरम वाफ आली, त्याच्यामुळे ना वॉशिंग मशीन लगेचच त्याचा डोअर ओपन करून ठेवला मी, म्हणजे जेणेकरून ना क्लिनिंग झाली ना, कारण गरम पाण्याने पूर्णपणे क्लिनिंग होती, त्याच्यामुळे ती वाफ बाहेर जाऊ दिली. आणि बघा तुम्हाला दिसत असेल मी काय केलं, एक छोटासा आहे ना कपडा घेतला, म्हणजे माझ्याजवळ टॉवेलच होता एक जुना, तर तो कपडा घेतला आणि त्याचे छोटे छोटे ना तुकडे केले. आणि हे जे रबर असतं ना वॉशिंग मशीनचं, तर त्याच्यामध्ये ना व्यवस्थित एक छोटा छोटा असा पातळ कपडा टाकून ना ते रबरच्यामध्ये जे काही सर्फचे रेसिड्यू वगैरे असेल किंवा अगोदरचे पण काही कपड्यांचा मळ वगैरे असतो आणि सर्फ याचा रेसिड्यू आहे ना त्याच्यामध्ये काही थोडाफार अडकलेला होता, तर तो व्यवस्थित आहे ना क्लीन करून घेतला. म्हणजे मग काय होतं माहिती आहे का, एकदम प्रॉपर वॉशिंग मशीन जी आहे ना ती क्लीन झाल्यासारखी होते. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी हा सगळा रेसिड्यू निघून गेला की मग सगळ्यात शेवटी ना काय करायचं, आपला एक परत पुन्हा आहे ना एक छोटासा कपडा घ्यायचा, तो डेटॉलच्या पाण्यामध्ये ना मी डीप केला आणि ना पूर्ण वॉशिंग मशीन जे आहे ना आतून पुन्हा एकदा व्यवस्थित आहे ना पुसून घेतलं, वाईप करून घेतलं. म्हणजे मग काय होतं माहिती आहे का, प्रॉपर त्याची क्लिनिंग झाल्यासारखी झाली. आणि त्याच्यामुळे ना मग वॉशिंग मशीनची ना लाईफसुद्धा वाढायला खूप सारी मदत होते, सारखं सारखं मेंटेनन्स निघत नाही वॉशिंग मशीनचा. तर आता मी ना दर तीन तीन महिन्यांनी अशी क्लिनिंग करत असते, त्याच्यामुळे जवळपास आता घेऊनच त्या वॉशिंग मशीनला तीन तरी वर्ष झाले असेल, पण एकदा पण मला त्याच्या मेंटेनन्सची आवश्यकता पडली नाही. कारण आपण स्वतः जर त्याला दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी मेंटेनन्स जर केलं ना तर मग ते आपल्याला आहे ना खूप उपयोगाचं येतं. आणि एरवीसुद्धा जेव्हा मी त्याचे कपडे काढून घेते ना वॉशिंग मशीनमधून, तर त्यावेळेस काय करायचं माहिती आहे का, आपला थोडासा एक छोटासा रुमाल घ्यायचा, तो थोडासा डेटॉलच्या पाण्याने ना डीप करायचा अँटीसेप्टिक लिक्विडने, आणि हे रबर जे आहेत ना रबर टीट ते सगळे असे व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे. कारण काय होतं माहिती आहे का, जेव्हा वॉशिंग मशीन आपलं झालं कपडे वगैरे वॉश करून की मग कपड्यांची जी काही थोडीफार धूळ आणि सर्फ याचे रेसिड्यू आहे ना ह्या रबर टीटमध्ये ना थोडेसे अडकले जातात, त्याच्यामुळे ते क्लीन जर केलं ना तर मग त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम वगैरे असे ग्रो होत नाही आणि कपडे पण आपले सेफ राहतात. आणि वॉशिंग मशीनमुळे आपण म्हणतो ना रिलेटेड स्किन डिसीजेस वगैरे होण्याचे चान्सेस पण कमी होतात. आणि माझं तर ना रेग्युलर यूज आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने ना मी नेहमीच माझं जे वॉशिंग मशीन आहे ना ते व्यवस्थितरित्या क्लीन करत असते. तर तुम्हाला आवडली की नाही सेल्फ क्लिनिंगची वॉशिंग मशीनची पद्धत ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा.
आणि हा महत्त्वपूर्ण आणि युजफुल व्हिडिओ तुम्ही तुमच्या मैत्रिणींपर्यंत सुद्धा शेअर करू शकता. आणि हो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.